तर मित्रांनो, तुम्ही देखील पोलीस भरती करत असाल आणि जर तुमचं देखील स्वप्न पोलीस व्हायचं असेल तर तुम्हाला असंच डेली रुटीन फॉलो करावं लागेल. तर नमस्कार मित्रांनो, मी SURAJ PATIL तुम्हा सर्वांचं सूरज फिट लाईफ या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी उठल्यानंतर फ्रेश झाल्यावर कॉफी बनवतो. कॉफी बनवायची दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे माझी डोळ्यातली झोप जाते कॉफीमुळे आणि दुसरं म्हणजे रनिंग करतेवेळी दम लागू नये म्हणून देखील मी कॉफी पितो. तर माझी दिवसाची आज सुरुवात 4 वाजता झाली. 4 वाजता उठलो, फ्रेश झालो, कॉफी पियालो आणि फ्रेश होऊन मग स्टडीसाठी बसलो. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी डेली माझं दिवसाचं जे काही वेळापत्रक आहे ते बनवतो आणि त्याप्रमाणे स्टडी करतो. तर आज मी पहिल्यांदा इतिहासाचे वाचन केले ते 2 तास. त्याच्यानंतर थोडा ब्रेक घेतला, म्हणजेच 30 मिनिटाचा ब्रेक घेतला. त्याच्यामध्ये मी एक केळ खाल्लं, फ्रेश झालो, बाहेर जरा गेलो वातावरणात आणि मस्त फ्रेश होऊन पुन्हा स्टडीसाठी बसलो. तर त्याच्यानंतर मी मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स हे पुस्तक मॅथ्ससाठी यूज करतो. तर त्यामधले मी आज सरासरी हा टॉपिक घेतला आणि सरासरी टॉपिक केला. त्यानंतर 1.5 तास मॅथ्स केल्यानंतर थोडा मी होम वर्कआउट केला. त्यामध्ये पहिल्यांदा मी वॉर्मअप केला. वॉर्मअप झाल्यानंतर आज बॅक आणि बायसेपचा वर्कआउट होता, त्यामुळे वॉर्मअप सेट मारला. वॉर्मअप सेट झाल्यानंतर मी कपडे वगैरे काढले आणि मी पुन्हा वर्कआउटला लागलो. त्याच्यानंतर मी हा सेट केला. ह्या सेटचं नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर मी बायसेपसाठी ही एक्सरसाइज केली. या एक्सरसाइजमुळे जबरदस्त बायसेपला पंप येतो. त्याच्यानंतर मी हॅमरचे 3 सेट लावले आणि वर्कआउट समाप्त केला. त्यानंतर ही खतरनाक पोझिंग दिली. पोझिंग देण्याची कारणं दोनच. एक म्हणजे पहिल्यांदा मला हे पोज द्यायला आवडतं आणि दुसरं म्हणजे मसल खुलून दिसतात. त्याच्यानंतर मी फ्रेश झालो आणि 100 ग्रॅम ओट्स खाल्ले. त्यामध्ये बघा, मी प्रॉपर मोजून 100 ग्रॅम ओट्स घेतले आणि त्याच्यानंतर त्यामध्ये दूध ॲड केलं आणि मस्तपैकी शिजवलं ते आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये एक बनाना ॲड केला. त्याच्यानंतर मी पुन्हा माझ्या रूममध्ये आलो, ते खाल्लं आणि टाईम टेबलमध्ये मी ते टिक केलं. त्याच्यानंतर मी थोडी रूमची साफसफाई केली आणि त्याच्यानंतर पुन्हा मराठी हा टॉपिक घेतला. तर मराठीसाठी मी बाळासाहेब शिंदेंचं बुक यूज करतो. त्याच्यानंतर मराठी संपल्यानंतर मी तिकडे टिक मार्क केली आणि जेवण केलं. जेवण झाल्यानंतर 15-20 मिनिटांनी मी झोपलो. जवळपास 2 तास मी झोपलो. त्याच्यानंतर उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि आजीने हा थोडा वेळी मागितली भाजी कट करण्यासाठी, तर ती मी दिली. त्यानंतर पुन्हा मी माझ्या रूमकडे निघालो. रूममध्ये आल्यावरती टेबल आणि खुर्ची काय माझी वाट बघतच होती. त्याच्यानंतर लॅपटॉप ओपन करून यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि रांगेतील स्थान हा टॉपिक केला. त्यानंतर वेळापत्रकमध्ये टिक केली आणि अर्धा बनाना खाला आणि रनिंगला जाण्याची तयारी केली. पावसाचे दिवस असल्यामुळे मी माझा रेनकोटसुद्धा घातला.
आणि मग मी रनिंगला जाण्यासाठी निघालो. नुकताच पाऊस पडून गेला होता. वातावरण एकदम जबरदस्त झालं होतं. या वातावरणात रनिंग करण्याची मजा वेगळीच आहे. तर मी सगळ्यात पहिल्यांदा जाऊन तिकडे 10 मिनटं वॉर्मअप केला. फुल वॉर्मअप झाल्यानंतर 45 मिनटं मी रोड रनिंग केलं. पहिल्यांदा मी सुरुवात एकदम हळू केली. त्यानंतर मी हळूहळू नंतर स्पीड वाढवलं आणि मग पर किलोमीटर मी 4:30च्या पेसने रन केले. तुम्ही देखील असाच Workout फॉलो करत राहा. त्यानंतर मी रनिंग झाल्यावरती प्रॉपर स्ट्रेचिंग केली, मसल लूज केले आणि मग मी घरी गेलो आणि आंघोळ वगैरे केली. आणि आंघोळ झाल्यानंतर मी हनुमान चालिसाचे पाठांतर केले. त्याच्यानंतर तिकडे वेळापत्रकमध्ये टिक केली. नंतर मी 1 तास करंट अफेअर्स केले. त्याच्यानंतर आज जी स्टडी केली ती एका बुकमध्ये लिहिले. त्यानंतर मी जेवण्यासाठी आलो आणि आज जेवणामध्ये पनीर होतं, कारण आज सोमवार होता.
तर मित्रांनो, हे होतं माझं डेलीचं रुटीन. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यामध्ये अजून काही चेंजेस करावं लागत असतील किंवा माझ्या काही चुका होत असतील तर त्या कमेंटमध्ये तुम्ही सांगा, जेणेकरून माझा अजून रुटीन चांगलं बसेल आणि स्टडीसुद्धा चांगली होईल, प्रॅक्टिससुद्धा चांगली होईल. तर मित्रांनो, सपोर्ट करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर शुभरात्री, गुड नाईट.